मराठीच्या मुद्द्यावरून मंत्री उदय सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली. राज्यातील बँकांचे व्यवहार मराठीत झाले पाहिजे यासाठी बैठक घेऊन निर्णय घेऊ असं सामंतांनी नमूद केलंय. तर जी राज ठाकरेंची भूमिका आहे आणि तीच भूमिका आमची देखील आहे असं देखील उदय सामंत यांनी म्हटलंय.
One way sir. One way sir.
महाराष्ट्रामध्ये मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत तर त्या संदर्भामध्ये मला आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि इथे येताना मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगून त्यांची परवानगी घेऊन इथं आलो होतो. ज्या काही बँका असतील त्या बँकांमध्ये मराठीच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला जातो किंवा तिथं जे काही गोष्टी घडत आहेत याचा प्रतिबंध कसा करायचा या संदर्भामध्ये राजसाहेबांनी काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत. जे बाकीचे लोक महाराष्ट्रामध्ये राहतात, परराज्यातील राहतात, त्याचा त्यांना देखील आपण सन्मान देतो, पण माझ्या भाषेचा सन्मान हा कायमस्वरूपी टिकला पाहिजे हीच भूमिका माननीय राजसाहेबांची आणि तीच भूमिका शासनाची आहे.
आपण बघतोय मराठीच्या मुद्द्यावरून उदय सामंत यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. राज ठाकरेंनी मला बोलावलं होतं असं उदय सामंतांनी म्हटलंय. मराठी भाषा सर्वांनीच शिकली पाहिजे असं देखील उदय सामंत पुढे म्हणाले. बँकांमध्ये मराठीबाबत बैठक घेऊन निर्णय घेऊ असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे. मराठीच्या मुद्द्यावरून सामंत आणि राज ठाकरेंची भेट झालेली आहे. राज ठाकरेंनी मला बोलावलं होतं असं उदय सामंत यांनी म्हटलंय. बँकांमध्ये मराठीबाबत निर्णय घेऊ असं देखील त्यांनी म्हटलंय.
मला असं वाटतं काही मराठी भाषेच्या विषयासंदर्भात चर्चा करायला उदयजी आले होते आणि त्यावर चर्चा झाली. मराठी भाषेचा वापर हा जास्तीत जास्त सगळ्या ठिकाणी झाला पाहिजे या संदर्भात.